नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने सामाजिक विकास आयोगाच्या सोशल डेव्हलपमेंट कमिशनच्या बासष्टाव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? खासी स्वातंत्र्य सैनिक यू तिरोट सिंग यांच्या पुतळ्याचे टिंबटिंब या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं बांगलादेशमध्ये पर्टिक्युलरली कोठे, तर ढाका शहराच्या अंतर्गत खासी स्वातंत्र्य सैनिक यू तिरोट सिंग यांच्या पुतळ्याचे या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. पहिल्याच प्रश्नाच्या बाबतीत आपण काय करूया मग, आतापर्यंत जे काय आतापर्यंत या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे पुतळे स्टॅच्यू या ठिकाणी अनावरण करण्यात आले ते कोणाचे आहेत, किती उंचीचे आहेत, कोठे आहेत, आणि या ठिकाणी त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की लिहून घ्या व्यवस्थितपणे, फक्त बघत बसू नका. पियुष गोयल यांनी भारताचे पहिले वित्तमंत्री आर के शनमुखम चेट्टी यांच्या पुतळ्याचे अनावरण तमिळनाडूमध्ये करण्यात आलेले होतं पियुष गोयल यांच्या मार्फत. कमेंट करून सांगा मग पियुष गोयल यांच्याकडे कोणकोणत्या मंत्रालयाची खाती आहेत. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या, स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी म्हणजेच समृद्धीचा पुतळा. या ठिकाणी हा पुतळा आहे कॅ कॅम्पेगोडा यांचा आणि हा जो काही पुतळा आहे तो बेंगलोरमध्ये आहे, कर्नाटकमध्ये, आणि यांची उंची आहे जवळपास एकशे आठ फूट. तिसरा पॉईंट लिहून घ्या, स्टॅच्यू ऑफ युनिटी ज्याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे, गुजरातमध्ये आहे, ज्याचे आर्किटेक्ट कोण आहेत, राम व्ही सुतार. आणि हे जे काही स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी आहे त्याचे सुद्धा आर्किटेक्चर कोण होते, राम व्ही सुतार. आर्किटेक्चर म्हणजे वास्तुविशारद. पुढचा पॉईंट लिहून घ्या, स्टॅच्यू ऑफ बिलीफ एकशे बारा मीटर, भगवान आपल्या शिवांची मूर्ती आहे, राजस्थान राज्याच्या अंतर्गत. पुढचा पॉईंट लिहून घ्या, स्टॅच्यू ऑफ नॉलेज सत्तर फूट उंची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची, लातूरमध्ये या ठिकाणी हा जो काही पुतळा आहे तो स्थित आहे. पुढचा पॉईंट लिहून घ्या, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी कुणाचा आहे, रामानुजाचार्य यांचा आहे, दोनशे सोळा फूट एवढी यांची उंची आहे आणि तेलंगणा राज्यामध्ये स्थापित करण्यात आलेला आहे. आणि आपली जी काही नवीन संसद भवन आहे त्याचं जे काही डिझाईन आहे ते डिझायनर या ठिकाणी बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारलं जात आहे त्यांचं नाव, आणि त्यांचं नाव सुद्धा लगेच लिहून घ्या, डॉक्टर बिमल पटेल. विमल नाही, बिमल पटेल. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या भारताचा या ठिकाणी ऐंशी क्रमांक आहे. कशामध्ये? हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये. याच इंडेक्समध्ये जर तुम्ही रँक वन कोणत्या आहे देशाची पाहिलं तर France, Germany, Italy, Japan, Singapore आणि स्पेन हे अशा प्रकारे जवळपास पाच ते सहा देश आहेत ज्यांची रँक वन आहे. रँक दोनला आहे फिनलँड, साऊथ कोरिया आणि स्वीडन. बाकीचे काही तेवढे गरजेचे नाही आहेत. या ठिकाणी एक नंबरला कोणता देश आहे त्याच्यावरती आपण चर्चा केली. आपला भारत देश आहे ऐंशीव्या क्रमांकावरती. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे या ठिकाणी निर्देशांकबद्दल, तर इतर निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की जागतिक पेन्शन निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये पंचेचाळीस, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये चौसष्ट, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये एकशे सतरा, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एकशे तीन, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये तिसरा, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एकोणपन्नास, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये या ठिकाणी सातवा क्रमांक, भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णव क्रमांक आणि लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये एक्केचाळीस क्रमांक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाने जमिनीपासून समुद्रामध्ये मारा करणाऱ्या नवीन क्षेपणास्त्र पदसुरी सहाची चाचणी केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या देशाने जमिनीपासून समुद्रामध्ये मारा करणाऱ्या नवीन क्षेपणास्त्र ज्याचं नाव आहे, या ठिकाणी नाव लक्षात ठेवायचं आहे पदसुरी सहा. एक्झाममध्ये प्रश्न फिरून विचारला जाऊ शकेल की पदसुरी सहा हे जे काही क्षेपणास्त्र आहे, मिसाईल आहे, ते कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर उत्तर कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याने नुकतेच स्वयं नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी स्वयं स्कीम नावाची स्कीम सुरू करण्यात आलेली आहे, ज्याचा मागचा उद्देश काय आहे तर तरुणांना सक्षम करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत अठरा ते पस्तीस वयोगटातील ग्रामीण आणि शहरी तरुणांना एक लाख रुपयापर्यंतचे व्याजमुक्त कर्ज वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या राज्यांच्या अंतर्गत जे काही लॉन्च करण्यात आलेल्या योजना आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की चिराग योजना आहे हरियाणाची, जिव्हाळा योजना maharashtra ची, हर घर गंगाजल बिहार, काशी यात्रा कर्नाटक, पंख अभियान मध्य प्रदेश, एक जिल्हा एक क्रीडा योजना उत्तर प्रदेश, नाश्ता योजना तमिळनाडू, नारी को नमन योजना हिमाचल प्रदेश, महिला निधी कर्ज योजना राजस्थान, नमो शेतकरी सन्मान निधी योजना, काजू फळ विकास योजना, लेक लाडकी योजना या तिन्ही योजना या ठिकाणी maharashtra च्या आहेत. लाडली बहना योजना मध्य प्रदेश, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल, उन्नत आरोग्यश्री योजना आंध्र प्रदेश आणि स्वयं योजना ओडिसा. होया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दोन हजार चोवीस मध्ये खजुराहो डान्स फेस्टिवलची कोणती आवृत्ती आयोजित केली जाणार आहे?
खजुराहो. याच्यावरून तुम्हाला मी बऱ्याच वेळेला सांगितलं आहे, मध्य प्रदेश लगेच डोक्यामध्ये क्लिक झालं पाहिजे, बरोबर. तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, पन्नासाव्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे खजुराहो डान्स फेस्टिवलची. मग मला कमेंट करून सांगा, पन्नासावा जो काही भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे तो कोणत्या व्यक्तींना देण्यात आलेला आहे, त्या व्यक्तींचं नाव काय, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर पन्नासावी ही आवृत्ती आहे कशाची, खजुराहो डान्स फेस्टिवलची. कुठे आयोजित करण्यात येत असते तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. अलीकडेच बी पी सी एल कोणत्या भारतीय विमानतळावरती देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट उभारणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोची हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोची या विमानतळावरती देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट उभारणार आहे कोण? बी पी सी एल. तर पर्याय क्रमांक सी कोची हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया मग, प्रथम प्रथम ज्या काही घटना या ठिकाणी घडत आहेत भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेशमध्ये, पहिला उभा पवन बोगदा हिमाचल प्रदेशमध्ये, कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले ए आय सोल्युशनचे नाव agricultural twenty four by seven, देशातील पहिला टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स उत्तर प्रदेशमध्ये, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एड क्यूब हरियाणामध्ये, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा वृंदावन या ठिकाणी, भारतातील पहिले carbon neutral sports city Kochi केरळमध्ये, उत्तर भारतातील पहिली D N A bank Banaras Hindu युनिव्हर्सिटीमध्ये, समान नागरिक संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य उत्तराखंड राज्य आणि विमानतळावरती देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू करण्यात आलेलं विमानतळ आहे कोची विमानतळ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. अलीकडेच कोणाची I P एलच्या सर्वकालीन महान संघाचा कर्णधार म्हणून निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे? GOAT of the I P L म्हटलं तरी काय हरकत नाही. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एम एस धोनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सोबत सोबत एक पॉईंट लिहून घ्या. भारतीय क्रिकेटमधील त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी बी सी सी आयने एम एस धोनीची जी काही प्रतिष्ठित जर्सी क्रमांक होता सात हिला सुद्धा या ठिकाणी काय केलेलं आहे, रिटायर केलेलं आहे, निवृत्त केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. नुकतेच पुढच्या पिढीतील एच थ्री रॉकेटचे यशस्वी प्रक्षेपण कोणी केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान या देशातील नेक्स्ट जनरेशन एच थ्री या रॉकेटचं या ठिकाणी प्रक्षेपण करण्यात आलं आहे, सक्सेसफुली या ठिकाणी लॉन्चिंग झालेलं आहे. पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपानबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन पंतप्रधान आहेत फ्युमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जपानी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, राज्य आदिवासी हिजला मेळा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जात असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत राज्य आदिवासी हिजला मेळा हा जो काही उत्सव आहे, सणोत्सव आहे, तो या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पर्याय क्रमांक डी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया मग, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे जे काही महोत्सव साजरे करण्यात येत असतात त्यांची नावे काय आहेत, कोणत्या राज्यात साजरे करतात त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की ज्योतिर्गमय महोत्सव, ईशान मंथन महोत्सव नवी दिल्लीमध्ये, आंबा महोत्सव ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी, शीतल षष्टी महोत्सव, नुखाई जुहार महोत्सव आणि धनुयात्रा ओडिसामध्ये, उरुका महोत्सव, बैखो महोत्सव आणि मोंगीट महोत्सव आसाममध्ये, गान नगाई, शिरुई लिली, संगाई, याओशांग, मेराहो चोगबा मणिपूरमध्ये, सरहुल महोत्सव, हिजला मेळा झारखंडमध्ये, हॉर्नबिल उत्सव नागालँडमध्ये, गणगौर महोत्सव राजस्थानमध्ये आणि त्रिशूर, ओणम, विशू, अतुक्कल, तेयाम, गुरुवायूर, चेट्टी कुलंगरा, भरणी उत्सव हे सगळे उत्सव कुठले आहेत तर केरळ राज्याच्या अंतर्गतचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, स्थलांतरित प्रजातींच्या संरक्षणावरील परिषद C M S COP fourteen नुकतीच कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उझबेकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, C M S COP fourteen याचा फुल फॉर्म काय? Conference on Conservation of Migratory Species, म्हणजेच याला या ठिकाणी म्हणता येईल शॉर्ट फॉर्ममध्ये C M S COP fourteen. COP fourteen आणि जे काय आपलं कॉपच्या जे काय परिषदा होत असतात, कॉन्फरन्स ऑफ the parties, याचा काहीच संबंध नाही, दोन्ही वेगवेगळे आहेत. आणि कॉपच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर लेटेस्ट जे काय झाली कॉप ट्वेंटी सेवन ती कधी झाली? दोन हजार बावीसमध्ये इजिप्त या ठिकाणी. कॉप ट्वेंटी एट कधी झाली? दोन हजार तेवीसमध्ये यू ए ई या ठिकाणी. आणि कॉप ट्वेंटी नाईन दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे अझरबैजान या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये श्री कल्की धाम मंदिराची पायाभरणी करण्यात आलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री कल्की धाम मंदिराची पायाभरणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, महाभारतावरती आधारित ज्योतिसार अनुभव केंद्र कोठे स्थापन करण्यात आलेलं आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत महाभारतावरती आधारित ज्योतिसार अनुभव केंद्राचे स्थापन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ज्योतिसारला गीतेचे जन्मस्थान या नावाने देखील ओळखलं जातं. हे सांस्कृतिक ठिकाण निर्माण करण्यामागचा उद्देश काय आहे? देशाची संस्कृती जपणे हा याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नौदल सराव मिलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित केला जाणार आहे? पुणे, विशाखापट्टणम, जयपूर की नाशिक? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.